अरे किती वेळ झाला वाट बघतोय.
जाऊ दे, माहिती ना कसं लपून लपून यावं लागतं. चल लवकर आता. मला ना इथं सोड तळ्यावर, गाव ये आत कुणी पाहिन मला, मी जाईन तिथून. हा.
काय चाललंय? कॉलेजला जाते ना? हा, कॉलेजला जाते ना? चांगल्या घरात दिसतोय तू. हा, हे पटतं का तुला?
सोडायला चाललो होतो, मित्र आहे मी तिचा,
कोण कोण कोणचा मित्र?
कॉलेजचा मित्र आहे मी तिचा.
कॉलेजचा मित्र आहे, फार घरापर्यंत सोडायला येतो काय?
ना ना, खरंच मित्र आहे.
तिथं मिठ्या मारायला मित्र आहे का? मिठ्या मारायला मित्र आहे की हो? हा,
अहो असं काय नाही, आम्ही 2-3 वर्षापासून काय तिचा पेपर व्हायचे होते, आता रिझल्ट लागला ना, आम्ही तुमच्याकडे ना, माझं प्रेम आहे तिच्यावरती.
नाही नाही, हा बोल. हा, प्रेम आहे मग सांगायचं, चार चौका माणसात बसायचं. मी त्याचा विचार केला असता. असं तू घरापर्यंत येऊन सोडून आमची इज्जत घालतो का?
अहो इज्जत घालायचं काहीच प्रश्न नाही.
मग
मी सरळ सरळ म्हणतो की तिचं पेपरची वाट बघत होतो, लगेच तुमच्याकडे येणार होतो.
कधी सगळ्या गावात तमाशा झाल्यानंतर? अरे भर चौकात मिठ्या मारता तुम्ही. हिला तर काय अक्कलच नाही राहिली. हिच्या कान फडा टोला टाकला पाहिजे एखादा.
जाऊ द्या, चुकलं, चूक समजून करा, आम्ही तुमच्या मुलासारखे इथं.
अरे पण सांगायचं काम आहे का नाही? आई बापाला पाठव बघून त्याचा विचार करून. का लगेच चालले बोंबलत मग निघाले आमच्या घरादारापर्यंत तुम्ही गाड्या सोडायला? हे पटतं का तुम्हाला? पटतं का एवढं मला सांग. गावात येऊन आमचा तमाशा करायचा आणि हिला तर काय आता हिचं कॉलेज फिलेज आहे ना, हिचं आता जाळच करतो मी.
ना ना, सॉरी.
सॉरी? अरे काय सॉरी म्हणतीन काय तुला थोबाड घेऊन परत चालली तोंड घेऊन इकडे वर तर पार घरापर्यंत सोडायला आणलं.
ऐकाय वाढूच नका ही. मी काय करतो, माझ्या सरळ आई बापाला तुमच्यापर्यंत आणतो, मग रितशीर हो झाले काय विषय नाही याचा, कोणाला काय कळायला.
हा नाही, आजपासून हिचं सगळंच बंद. डायरेक्ट कॉलेज फिलेज हिच विषयच नाही, गावातच येणार नाही, दिसणार बी नाही. आणि परत तुम्ही आमच्या घराकडे येऊ नका.
तुम्ही एवढा हट्टाला पेटू नका,
नाही हटाल नाही, तुम्ही आमच्या घराकडे येऊ नका परत. तेवढी लास्ट वॉर्निंग आहे. तुम्ही चांगल्या घरातलेत म्हणून चांगल्या पद्धतीने सांगतोय मी, तुम्ही आमच्या घरी येऊ नका. ते नंतर बघू काय करायचं.
आमचं प्रेम आहे ना, तुम्ही सोडून.
ठीक आहे ना, नंतर बघू ना मग. येऊ द्या ना तुमचे आई बापा येऊ द्या, मग बघू त्याचा विचार करू.
मग मी म्हणतो ना, मग मी येतच नाही तुमच्या घराकडे, डोकत नाही. पेपर वस्त्र आमचं बोलणं भेटणं सगळं बंद करतो, पण मी आई बापाला पाठवतो.
ठीक आहे ना, मोठ्या माणसांना काय तुम्ही देता का नाही का? तुमच्या मनाने सगळा चालला विषय. तुम्हाला आईबाप येतं, तिला आईबाप आहे, जरा विचार करा ना आईबापाचा. आपले आईबाप काय म्हणते, त्यांच्या जीवाला काय लागत असेल, काहीच विचार नाही.
तिच्यासमोर विश्वासाने सांगतो, मग विश्वास ठेवा माझ्यावर, परत आमचं काय बोलणं होणार नाही. पण त्याच्यानंतर डायरेक्ट पेपरची वाट बघत होतो, याच्यानंतर मी तुम्हाला पाठवतो मी घरच्यांना.
चल चल वय घरी, घरी वय चल. पहिली बोंबलत इकडे थोबाड घेऊन कॉलेज करायला निघाली. बस गाडीवर. नाटकं केलं तर माहित का वाईट नाही आता. बसली का?